विटा गोल्डन हबच्या ऐवजी ड्रग्ज हब होतोय.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
गेल्या काही वर्षात विटा शहरात गुन्हेगारी बोकाळली आहे. शहरासह तालुक्यात सर्व 2 नंबर धंद्यांना पेव फुटले. पोलीस हफ्त्या हफ्त्यानं मालामाल होत आहेत आणि नेते धृतराष्ट्रासारखे अंध झालेत. नुकतंच विट्यात करोडो रुपयांचं ड्रग्ज सापडलं. चक्क ड्रग्ज निर्मितीचा कारखानाच सापडलाय. सुवर्णनगरी अशी देशभर ओळख असणारं शहर इथून पुढं गांजा, चरस, अफीम यासारख्या नशिल्या पदार्थांचं माहेरघर म्हणून ओळखलं जाणार की काय? गोल्डन हब व्हायची क्षमता असलेलं विटा शहर ड्रग्ज हब होणार की काय अशी भीती वाटू लागली आहे. शहरातली वाढती गुन्हेगारी, अवैध धंद्यांचं जाळं, सततच्या मारामाऱ्या, पडणारे मुडदे हे सगळं भयंकर आहे. एका बाजूला गुन्हेगारीनं आणि अवैध धंद्यांनी जोर धरलेला असताना पोलीस दल केवळ तोडपाणी करण्यात आणि हफ्ते गोळा करण्यात व्यस्त आहे. नेते मंडळींच्या बुडाखाली अवैध धंदे करणारी मंडळी दडताना दिसत आहेत. शहरातले आणि तालुक्यातले बहुतेक 2 नंबर धंदेवाले, सावकार वगैरे गँग नेत्यांचे पहिल्या फळीतले कार्यकर्ते आहेत. नेते मंडळी अशा लोकांचे वाढदिवस साजरे करायला जातात. दोन्ही गट बेकायदेशीर उद्योग करणाऱ्या मंडळींना आशीर्वाद देताना दिसत आहेत. त्यामुळे शहरासह तालुक्यात गुन्हेगारीनं जोर धरलाय. सामान्य माणूस भयभीत आहे, तो अस्वस्थ आहे, धडपणे बोलू शकत नाही. शहरातल्या महिला आणि मुलीही असुरक्षित आहेत. तरुण पिढी व्यसनाच्या आहारी जाताना दिसते. खूप मोठ्या प्रमाणात मुलं ड्रग्ज, गांजा आणि दारूच्या आहारी जाताना दिसत आहेत. डोळ्याला सगळं दिसत असताना सामान्य माणूस गप्प आहे. त्यानं काय बोलावं तर त्याला जीव गमावण्याची भीती आहेच. नेत्यांची आणि अधिकाऱ्यांची वक्रदृष्टी पडली तर काय करायचं अशीही भीती सतावते. शांत शहर म्हणून ज्या विटे शहराची जिल्ह्यात ओळख होती त्या शहरातली वाढती गुन्हेगारी आणि अवैध धंदे धास्ती वाढवणारे आहेत.